ए नकट्या, हाय कर, हाय कर, हाय कर. कुठं आलंय रे? कुठं आली? काय मला ऐकूच येईना तुझं. कुठं आली? मोटर चालू करायला. किती दम देतेस ग मग? हा, बंद करायला आलती म्हण, म्हण. मोटर बंद करायला आलती म्हण की. मोटर बंद करायला आलती म्हण. बंद करायला आलती म्हण. चालू करायला आलती म्हणती. पाणी निघलं, बंद करायला आलतं है ना ग. तळ्यावर आलतो बघा. आणू, आणू, तुला गाडी चालवा येते का? हा? चालव बरं. कशी चालवणार तू? अशा काय अगं, तशी गाडी चालवती ती. चला घरी. आणू, तुझी पाटी कुठं आहे बाहेर? बाहेर कुठं? हं? बाहेर अंगणात आहे व्हय? घेऊन ये जा बरं, तुला शिकवतो मी, जा पळ. गेली बघा पाठी आणायला. आणली का? सगळी शाळेला गेली. आणू, बस तिथं बस. कसं बी नाचू नको, धर पाठी हातात. इथं ये, इथं इथं ये, माझ्यापाशी इथं ये. त्याच्यावरूनच. आता तुला मी शिकवतो बरं का. शी किती म्हणी? हं? एक.
एक.
मोठ्यानं म्हण, एक.
एक.
हां, तुझ्या हातात धर हे. हं. ओके. ही किती म्हणी? एक.
एक.
पुढचं, त्याच्या पुढचं दोन. एक आणि ही एक, दोन झालं का? त्याच्या पुढचं माप आता. हो, एक, दोन, तीन. किती झालं? तीन. किती? तीन. एक.
एक.
दोन.
दोन.
तीन.
तीन.
हा, शाबास, येतंय. आता ही मणी किती? एक, दोन, तीन, चार. किती झालं? चार. किती झालं? चार. एक, दोन, तीन, चार. येते का नाही? म्हण. एक, इकडे बघ, इकडे बघ. एक,
एक,
दोन,
दोन,
तीन,
तीन,
चार.
चार.
हा, ही आता मणी किती झालं बघ, ही चार झालं. ही पोपटी मणी किती आहेत? चार. किती आहेत? चार. आता ही पिवळं मणी मापायचं. एक, दोन, तीन, चार, पाच. किती माप? एक, दोन, तीन, चार, पाच.
दोन, तीन, चार, पाच.
किती झालं? पाच.
पाच.
आपल्या हाताची बोटं किती आहे ती? पाच.
पाच.
आपल्या हाताची बोटं किती आहे ती? पाच.
पाच.
ह्या हाताची पाच, डाव्या हाताची बोटं पाच, उजव्या हाताची बोटं किती? पाच. दोन्ही मिळून किती झाली? 10. किती झाली? 10. मग आता तू 10 पर्यंत एक दोन माझ्या माग म्हणायचं. हा, एक,
एक,
दोन,
दोन,
तीन,
तीन,
चार,
तीन,
चार. पाठीला तिथे नाही, पाया पड, पाठी या, पाया पड, पाया पड, देवबापा कर. पाठी पाठी पाया पड, देवबापा कर. हा, देवबापा कर, देवबापा कर, पाया पड, असं पाया पड. शाबास. हा, डोकं टिकून पडतं की. हां हां, आता इकडे बघ, इकडे बघ. एक, दोन,
एक, दोन,
हे हात बघा इकडं. तीन,
तीन,
चार,
चार,
पाच,
पाच,
सहा, सात,
सहा, सात,
आठ,
आठ, नऊ,
नऊ, 10. 10. म्हण. इकडं बघ, लात देऊ नको. इकडं बघ. एक, इकडे बघ, एक. इकडे बघ. आणतो अंशाने आणतो. शाळेत जाणार का नाही तू? मग अभ्यास करायचा नाही सांग बरं. आपली आका गेली ना सांग बरं शाळेत? गेली ना? आका कुठे गेली?
शाळेत.
हां, मग तू पण शाळेत जाणार का नाही? आका हुशार आहे ना आपली? मग हां, मग आका हुशार आहे, तू पण हुशार बनली पाहिजे का नाही?
जाणार.
मग त्यासाठी काय करावं लागतं? अभ्यास.
अभ्यास.
अभ्यास करावं लागतं. हां, मग आता माझ्या मागं म्हण. एक.
एक.
दोन.
दोन.
तीन.
तीन.
चार.
चार.
पाच.
पाच.
सहा.
सहा.
सात.
सात.
आठ.
आठ.
नऊ.
नऊ.
10. शाबास. शा हाताची बोटं किती आपल्या? डाव्या हाताची बोटं किती? किती? पाच.
पाच.
डाव्या हाताची बोटं किती? डाव्या हाताची बोटं किती? तुझ्या लक्षात राहत नाही का? लक्षात राहत नाही का? कशी डोळं करते? नाटकं करते का? नाटकं करते? हा, मन्यातनं बघती मला. हा, आगाव कटली. हां, शा हाताची बोट, डाव्या हाताची बोट किती? पाच. म्हण, मोठ्यानं म्हण, पाच म्हण. डाव्या हाताची बोटं किती? इकडं बघ. डाव्या हाताची बोटं किती? पाच. करत नाही का? लांडग्याला बोलू का मी? लांडग्याला बोलू का तुला चावायला? लांडगं कसं चावतं का? लांडगं कसं चावतं? कसं चावतं तुला लांडगं? असं चावतं? कसं चावतं? <laughs> नाही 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 नाही, <laughs> नको नको नको. झोपते आता. मागं सर. चल मागं. तू येणार देवबाप्पा करायला? आणो आणो आणो, ए आणो. कुठं गेलं रे? कुठं गेलं रे? इथं झोपलं काय रे? त्याच्या आईला. अ अ अ अ. उठा, उठ. माझी बोट मग उठ. माझ्या हाताची बोट. उभा राहा, उभा राहा शाने. मग सर गाडीवर जायचं आपण. अक्काला नाही जातो तू दिदाला आज जाणार जातो नाही. हां, माझी बोट, माझ्या हाताची बोट मग. एक.
एक.
दोन. हां, माप. एक.
एक.
पुढचं ही ही माप. दोन.
एक.
दोन.
दोन.
तीन. हां, ही तीन.
ही तीन.
ही चार.
ही चार.
ही पाच.
ही
पाच.
पाच.
हो, ही पाच ही. मग हाताची बोटं किती आहे ती? किती आहे ती? पाच.
पाच.
हां, हुशार आहे हा. अभ्यास करायचा असा रोज मन लावून हो, बरं का? नुसतं खेळायचं नाही. तुला हुशार बनायचं आहे ना? हां, मग मी सांगितलेलं ऐकायचं. तुझं नाव काय अनु? तुझं नाव काय? तुझं नाव काय सांग. अनुजा. अनुजा मन. अरे देव, आयो, कोलांडी खाल्ली काय रे? <laughs>